शालेय विद्यार्थ्यांना पहिलीपासून हिंदी भाषा शिकवण्याबाबत अनिवार्य शब्द मागे घेण्यात आलाय. मात्र तृतीय भाषा म्हणून हिंदी शिकवली जाणार आहे आणि या संदर्भात शालेय शिक्षण विभागाचा नवा शासन निर्णय जारी करण्यात आलाय. मात्र maharashtra सरकारला पहिलीपासून हिंदी सक्तीची करण्याची आवश्यकता नाही अशी माहिती केंद्रीय शिक्षण मंत्रालयातील सूत्रांनी दिली आहे. तसंच राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखड्यातील मार्गदर्शक सूचनाही तशा नसल्याचं सूत्रांनी म्हटलंय. तर राष्ट्रीय शिक्षण धोरण हे तिसऱ्या भाषेविषयी काय सांगतं आपण पाहूया. R1 वाचन लेखन वयाच्या 8व्या वर्षापर्यंत म्हणजे इयत्ता तिसरीपर्यंत मातृभाषा अवगत व्हावी. R1 मध्ये प्रथम साक्षरता प्राप्त होते, दुसऱ्या भाषेत साक्षरता प्राप्त होईपर्यंत हीच माध्यम भाषा राहते. R2 वाचन लिखाण 2, R1 शिवाय कोणतीही भाषा वयाच्या 11व्या वर्षापर्यंत म्हणजे इयत्ता 6वीपर्यंत यायला हवी. R3 वाचन लेखन 3, R1 R2 व्यतिरिक्त कोणतीही भाषा वयाच्या 15व्या वर्षापर्यंत म्हणजे इयत्ता 10वीपर्यंत यायला हवी. R1, R2 आणि R3 पैकी किमान 2 भाषा भारतीय असाव्यात. तर मराठीला नाही हिंदीला पर्याय दिले तसं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय. NEP मध्ये 3 भाषांचं सूत्र असल्याचं देखील फडणवीसांनी नमूद केलंय. maharashtra मध्ये 2 भाषांच्या सूत्रावर जाऊ शकत नसल्याचं त्यांनी स्पष्टीकरण दिलंय आणि या सगळ्या वादावर राज ठाकरेंशी बोलणं झाल्याचंही त्यांनी सांगितलंय.
कुठलीही तिसरी भारतीय भाषा तुम्हाला शिकता येईल. तीन भाषेचं सूत्र नवीन जे काही शैक्षणिक धोरण आहे त्यांनी केलं, ज्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये मातृभाषा ही अनिवार्य आहे, त्याच्या व्यतिरिक्त दोन भाषा, त्यातली एक भारतीय भाषा असली पाहिजे. एक स्वाभाविकपणे आपल्याकडे इंग्रजी लोक स्वीकारतात, त्यामुळे कुठलीही तिसरी भारतीय भाषा, त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा हिंदी म्हटलं होतं कारण हिंदीचे शिक्षक आपल्याला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतात, पण आता आपण ती अनिवार्यता काढून टाकलेली आहे. कुठलीही भारतीय भाषा तिसरी भाषा म्हणून शिकता येईल. त्याकरता 20 विद्यार्थी असले तर शिक्षक देखील दिला जाईल, ऑनलाईन पद्धतीनं देखील ट्रेनिंग दिलं जाईल. त्यामुळे आज जो बदल आपण केलेला आहे तो तिसऱ्या भाषेमध्ये हिंदीची अनिवार्यता काढण्याचा आणि कुठलीही भारतीय भाषा शिकण्याचा पर्याय आपण विद्यार्थ्यांना दिलेला आहे. माझी राज ठाकरेंशी चर्चा झाली, त्यांचा आग्रह आहे की दोनच भाषा असल्या पाहिजेत, तिसरी भाषा तुम्ही लादू नका. मी त्यांना हे समजून सांगण्याचा प्रयत्न केला की केंद्र सरकारने विचारपूर्वक NEP मध्ये 3 भाषांचं सूत्र आणलंय. जर देशभरामध्ये 3 भाषांचं सूत्र आहे तर maharashtra 2 भाषांच्या सूत्रावर जाऊ शकत नाही. NEP देशाकरता आहे. आपल्याला कल्पना आहे की 3 भाषा सूत्राच्या विरुद्ध तमिळनाडू कोर्टमध्ये देखील गेलं, कारण कोर्टाने ते मान्य केलं नाही. आणि आपल्या देशातली एखादी अधिकची भाषा शिकण्यामध्ये काही वाईट काय आहे, गैर काय आहे? आपल्या भाषेला डावललं गेलं असेल तर वेगळी गोष्ट. आपली भाषा शिकत असताना जर आपली मुलं एखादी दुसरी भाषा अजून शिकतील तर त्याही भाषेतलं ज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचेल.
तर मराठी भाषा सगळ्या शाळांमध्ये अनिवार्य असल्याचं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंनी अधोरेखित केलंय. हिंदी भाषा अनिवार्य नाही असं स्पष्टीकरणही त्यांनी दिलेलं आहे.
तर आत्ताच्या घडीला पहिली ते पाचवीसाठी जे विद्यार्थी इच्छुक असतील त्याप्रमाणे तिसरी भाषा देण्याचा निर्णय करण्यात आलेला आहे. ते नियोजन करीत असताना त्या विद्यार्थ्याच्या त्या वर्गाच्या एकूण संख्येपैकी किमान 20 विद्यार्थी त्यांनी ती मागणी असेल तर ती भाषा शिकवणारा शिक्षक त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला जाईल. काही ठिकाणी कमी विद्यार्थी जर असतील मग ती भाषा शिकवण्याच्यासाठी ऑनलाईन आणि इतर सुविधांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुविधा निर्माण करून दिली जाईल. सर्व माध्यमांच्या शाळेंमध्ये मराठी भाषा हे बंधनकारक आहे. मग ते इंग्रजी माध्यमाची शाळा, मराठीमध्ये तर काही विषयच नाही, इंग्रजी माध्यमाची शाळा असेल किंबहुना इतरही माध्यमांच्या ज्या शाळा असतील या सर्व शाळेंमध्ये मराठी भाषा हे बंधनकारक आहे.